नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kalabharti Art of Teachingमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, cet Cell आणि cet Cellवरच्या वेबसाईटवर आलेल्या नोटिफिकेशननुसार काही महत्त्वाच्या बाबी ज्या आहेत त्या आपण लक्षात ठेवणं अपेक्षित आहे. विद्यार्थी मित्रांनो, ग्रीव्हन्सेसच्या संदर्भात नोटिफिकेशन आलेलं आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या लॉग इन I डीमध्ये सुद्धा हे objection tracker जे आहे ते उपलब्ध आहे. आता नेमकं objection tracker काय आहे या संदर्भात माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. शिवाय एक महत्त्वाची सूचना आहे विद्यार्थी मित्रांनो, की जे विद्यार्थी सध्या डी एड किंवा बी एड करीत आहे तर अशा विद्यार्थ्यांना सीटेट जे आहे, टीचर एलिजिबिलिटी टेस्ट जी आहे सेंट्रलची सी टी ई टी, तर ती डेट जी आहे ती एक्सटेंड झालेली आहे. याचा अर्थ असा की पाच चार दोन हजार चोवीसपर्यंत जे विद्यार्थी बी एड किंवा डी एडला ॲपियर आहे तर असे विद्यार्थी पाच चार दोन हजार चोवीसच्या रात्री अकरा वाजून एकोणपन्नास एकोणसाठ मिनिटापर्यंत तुम्ही फॉर्म जो आहे तो भरू शकता. ही एक महत्त्वाची सूचना आहे. त्यानंतर ज्या विद्यार्थी बारावीनंतर आहे किंवा जे विद्यार्थी ग्रॅज्युएशन आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की आपण बी ए बी एड किंवा B S C B Ed करणं गरजेचं आहे, तर ही सुद्धा एक्सटेंड डेट जी आहे ती करण्यात आलेली आहे. असे विद्यार्थी पंधरा चार दोन हजार चोवीसपर्यंत आपला फॉर्म जो आहे तो त्या ठिकाणी भरू शकता. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण येऊया आपल्या मूळ प्रश्नांकडे. याचा अर्थ असा आहे की ज्या जे जे आपण ज्यावेळेस बी एडची सी ई टी असेल किंवा एल एल बीची सी ई टी असेल ती दिलेली असेल आणि जे काही प्रश्न तुमचे रिस्पॉन्सेस म्हणून तुम्ही ग्राह्य धरलेले आहे ते बरोबर आहे किंवा नाही, किंवा एखाद्या प्रश्नांसंदर्भात जर चूक असेल तर त्या प्रश्नांसंदर्भात आपण तक्रार करू शकतो किंवा आपला ऑब्जेक्शन जे आहे ते घेऊ शकतो. एक मात्र एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या की कोणताही ऑब्जेक्शन मेल किंवा फोनद्वारे घेतले जाणार नाही, केवळ ऑब्जेक्शन ट्रॅकरच्या माध्यमातूनच ते घेतले जाऊ शकते आणि प्रत्येक विद्यार्थ्यांच्या लॉग इन I डीमध्ये ही सुविधा जी आहे ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ती नेमकी कशी आहे ही माहिती आपण पाहूया. प्रत्येक विद्यार्थ्यांना या प्रकारचा एक मेसेज आलेला आहे की dear candidate objection tracker for एक चार दोन हजार चोवीसपासून ओपन झालेला आहे आणि हे तीन चार दोन हजार चोवीसपर्यंतच लागू आहे. कारण याच माध्यमातून तुम्हाला तुमच्या प्रश्नांसंदर्भात जर तुम्हाला असं वाटत असेल की हे बरोबर आहे मात्र मला चूक दिलेला आहे, त्यानुसार माझे मार्क कमी होऊ शकतात, तर तुम्ही हे ऑब्जेक्शन त्या ठिकाणी घेऊ शकता. मात्र याचा कालावधी अत्यंत कमी आहे, केवळ तीन चार दोन हजार चोवीसपर्यंतच हे तुम्ही करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला वेबसाईटवर जायचं आहे cet Cellच्या, त्यानंतर या प्रकारचा इंटरफेस त्या ठिकाणी येऊ शकतो. यासारखा इंटरफेस आल्यानंतर तुम्ही कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनमध्ये त्या ठिकाणी जायचं. तुम्ही ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि केल्यानंतर काही महत्त्वाच्या सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहे. एल एल बी थ्री संदर्भात, बी ए बी एडच्या संदर्भात मी जसं म्हटलं की ती तारीख एक्सटेन्शन झालेलं आहे रजिस्ट्रेशनच्या संदर्भात, एल एल बी पाच वर्षाच्या संदर्भात आहे आणि पाच नंबरवर ग्रीव्हन्सेसच्या संदर्भात एक सूचना या ठिकाणी दिलेली आहे. याच सूचनेला घेऊन आपल्याला पुढील कारवाई करणं गरजेचं आहे. जर काही अडचण असेल तरच आपण ग्रीव्हन्सेस किंवा objection tracker आपण घेऊ शकतो, अन्यथा जर इच्छा नसेल तर तुम्ही न घेतलेलंही त्या ठिकाणी योग्य राहू शकता. विद्यार्थी मित्रांनो, जर आपण लॉग इन I डीमध्ये आतमध्ये गेल्यानंतर रजिस्ट्रन रजिस्ट्रेशन, प्रोफाईल, हेल्प डेस्क आणि हॉल तिकीट या पद्धतीचे काही मेनूज त्या ठिकाणी आहे. आता नंबर एकचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, प्रोफाईल आपलं तयार आहे, हेल्प डेस्कवर आपण मदत घेऊ शकतो, हॉल तिकीट आलेलं आहे, आपण परीक्षाही दिलेली आहे. आता पाचवा नंबर जो आहे ऑब्जेक्शन ट्रॅकरचा, याचा अर्थ असा आहे की काही प्रश्न आपले चुकीचे असेल आणि आपल्याला जर बरोबर वाटत असेल तर किमान आपल्याला काही फीस पे पेड करून, याचा अर्थ एक हजार पर क्वेश्चन त्या ठिकाणी पेड करायचे आहे. आणि score card जे आहे त्या ठिकाणी मी प्रश्नचिन्ह दाखवलेलं आहे, कॅप राऊंडच्या संदर्भात प्रश्नचिन्ह दाखवलेलं आहे. याचा अर्थ असा की या दोन्ही मेनूज जे आहे त्याची कारवाई जी आहे ती बाकी आहे, म्हणजे score card येणं बाकी आहे आणि कॅपही येणं बाकी आहे. यापूर्वी मी ग्रीव्हन्सच्या संदर्भात काही महत्त्वाच्या दिलेले होते की तुमचं score जे आहे ते कशा पद्धतीने एकत्रित करून तुम्हाला ते दाखवले जाणार आहे, त्या संदर्भात सुद्धा आपल्या या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बोलणं झालेलं आहे. आता objection tracker जर तुम्हाला घ्यायचं असेल, जेव्हा तुम्ही तुमच्या लॉग इन I डीमध्ये जाल तेव्हा त्या ठिकाणी जनरल आणि स्पेशल आणि ई एल सी टी याच्या दोन्ही संदर्भात आहे. जर तुम्ही त्यावर क्लिक केलं तर किती प्रश्नांना क्लिक केलं याचं समरीसुद्धा येते, किती प्रश्न तुम्ही दिले त्या संदर्भात सुद्धा समरी त्या ठिकाणी येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्यानंतर पेमेंटसुद्धा ऑप्शन आहे. पे विदाऊट पेमेंट तुम्ही कोणतंही ऑब्जेक्शन रेज करू शकत नाही. विद्यार्थी मित्रांनो, ही सुविधा अत्यंत कमी दिवसासाठी आहे, त्यामुळेच हा व्हिडिओ मी तातडीने तयार केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ही सगळी माहिती आम्ही कलेक्ट केलेली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली या संदर्भात आपले कॉमेंट्स नक्कीच कळवा. प्रत्येक कॉमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि काही प्रश्न असतील तर कृपया करून मेसेज त्या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा एकदा नवीन अपडेट्ससह मी तुमच्यासमोर येणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.